या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur. पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संस्थेच्या पुढाकारातून राजमाता अहिल्यादेवींची जयंती शंभर ठिकाणी साजरी करण्यात आली आहे. या जयंतीच्या पार्श्वभूमीवर भव्य दिव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून शंभर मूर्तींचे वाटप करण्यात आलं आहे. याचबरोबर सोलापूर शहरातील असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसरात भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा व्हावा या आशयाचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यां यांना देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित आमदार देवेंद्र कोठे, सदर बाजार पोलीस स्टेशनचे पी आय लकडे, शिवसेना शिंदेगट जिल्हा प्रमुख अमर पाटील, शेखर बंगाळे सल्लागार, अनिकेत पाटील भारतीय जनता पार्टी. विशेष प्रयत्न करण्यात आलेले त्यांची नावे आहेत ओंकार कोरे, रणजित मळघे, लखन शिवणगी, आकाश नागणकेरी, रोहित बनकर, मल्लिकार्जुन मैत्री, संतोष बेळले, चेतन पुजारी, महासिद्ध देवस्थान ट्रस्ट, संदीप कांबळे, नागेश सदलापूरकर, राहुल स्वामी, अक्षय उमरदंड, संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर पाटील. यावेळी माध्यमाशी बोलताना संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर पाटील काय म्हणाले पहा.
आज सोलापूर येथे पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मासाहेब अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अहिल्यादेवी अ, जयंती मनामनात, अहिल्यादेवी जयंती घराघरात या उपक्रमाला अनुसरून प्रत्येक रक्तदात्याला संस्थेच्या माध्यमातून अहिल्यादेवींची सुबक व सुरेख पूर्णाकृती मूर्ती देण्याचा संकल्प या संस्थेचा होता व सकाळपासून अ, रक्तदान शिबिराला भरपूर समाज बांधवांचे प्रतिसाद चांगल्या पद्धतीने आलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील जे काही अ, अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारक परिसरात अहिल्यादेवींचा जो अर्धाकृती पुतळा आहे तो पूर्णाकृती व्हावा या आशेचा एक हजार समाज बांधवांचा अ, निवेदन, लेखी निवेदन आम्ही माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, यांना समाज बांधवांच्या माध्यमातून अ, एक हजार लेखी निवेदन अ, देण्याचा संकल्प आम्ही पूर्ण केलेला आहे व येत्या काळामध्ये नक्कीच आम्ही सोलापूर शहरात अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णाकृती पुतळा भव्य स्वरूपात उ- उभा करून त्यात जल्लोषमय वातावरणात त्याचं उद्घाटन करू असा शब्द देतो व येणाऱ्या काही दिवसामध्ये मासाहेब अहिल्यादेवी होळकरांचे विचार असतील, मासाहेब अहिल्यादेवी होळकरांची शिकवण असतील, गावगाड्यातील प्रत्येक समाजापर्यंत, वंचित घटकापर्यंत संघटनेच्या माध्यमातून आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू, गरजू लोकांची सेवा करू, हीच आजच्या दिनी प्रार्थना करतो व पुन्हा एकदा मासाहेब अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त संबंध देशवासियांना शुभेच्छा देतो. जय मल्हार, जय श्रीराम.